नमस्कार. सायली सगळ्यांना म्हणत असते, आमचा आश्रम आम्हाला 2.5 वर्षांनी परत मिळालंय, ते आमचं घरच आहे. तुम्ही जर का सर्वजण माझ्या आनंदात सहभागी झालात तर मला खूप आवडेल. आई, तुम्ही याल ना हो? तेव्हा मात्र कल्पना बोलते, अजिबात येणार नाही मी. आणि तुझा त्या आश्रमाशी काहीतरी संबंध असेल, पण माझा त्या आश्रमाशी काहीच संबंध नाही, त्यामुळे मला तू विचारूसुद्धा नकोस. हे ऐकल्यानंतर सायलीला खूप वाईट वाटतं. सायलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला अर्जुन काहीतरी म्हणायला जाणार, तेवढ्यात मात्र सायली अर्जुनला रोखते आणि तेव्हा लगेच सायली म्हणते, असू देत आई, तुमची नाही ना यायची इच्छा, नका येऊ तुम्ही, पण कधी ना कधीतरी तुम्ही आमच्या आश्रमात नक्की याल याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र कल्पना सायलीकडे बघतच असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली अर्जुन वात्सल्य आश्रमात आलेले असतात. तेव्हा मधुभाऊ मोठमोठ्याने ओरडत येतात, अरे अरे या लवकर या, कुसुम कुसुम, अरे बाळांनो काय करताय तुम्ही, अरे आपले जावई बापू आणि आपली साऊ आली. आणि लगेच मधुभाऊ सायलीला मिठी मारतात. अर्जुनला सुद्धा त्यांनी जवळ घेतलेलं असतं. त्यावेळेला सायली म्हणते, मधुभाऊ हे काय, अजून तुम्ही आपल्या आश्रमाला ती नावाची पाटी नाही का लावलीत? तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात, हो लावणार तर, पण माझ्या जावयाच्या हस्ते, कारण माझ्या जावयामुळेच मला हे आश्रम मिळालंय. खरं सांगायचं तर हे माझं घर आहे, घर. तेव्हा मात्र सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही लवकरात लवकर ती नावाची पाटी लावा. तेव्हा अर्जुन वात्सल्य आश्रम नावाची पाटी त्या वात्सल्य आश्रमाला लावतो. तेव्हा मात्र सगळेजण खूपच खुश असतात. तर इकडे पूर्णाआजी कल्पनाला म्हणत असते, कल्पना असा हट्टीपणा का करतेस तू? कल्पना असा हट्टीपणा करू नकोस. सायलीने या घरासाठी काय केलं नाही कल्पना, चुकतेस तू कल्पना, नीट विचार कर. तेव्हा लगेच कल्पना बोलते, काय चाललंय तुमचं? पूर्णाई तुम्ही त्या सायलीवरती विश्वास ठेवताय, अहो काही गरज नाही, त्या मुलीने आपल्याला फसवलंय. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, कल्पना अगं झालं गेलं, विसरून जा ना गं. अगं सायलीने आपल्यासाठी काय नाही केलं तुला तर माहितीच आहे. कल्पना ती मुलगी किती चांगली आहे याचा तुला अंदाज आहे. कल्पना असं नको वागूस. तेव्हा लगेच कल्पना मोठ्याने बोलते, बस झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. त्या मुलीने माझा विश्वासघात केलाय आणि त्या मुलीच्या कोणत्याच आनंदात मी सहभागी होणार नाही आणि मुळात त्या मुलीचा आणि माझा कसलाही संबंध नाही. हे म्हणताच पूर्णाजीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि पूर्णाजी उलट्या हाताची सणसणीत कानाखाली पहिल्यांदा कल्पनाच्या लगावते.
ती कल्पनाला बोलते, कल्पना आज पहिल्यांदा मी तुझ्यावरती हात उचलला, कारण काय माहिती आहे का? कारण तू चुकीचं बोलतेस कल्पना. कायम बरोबर बोलणारी कल्पना आज चुकीचं कसं काय बोलतेस? कल्पना अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. मुळात कल्पना तुझ्या वागण्याचा मला त्रास होतोय, त्रास. तू असं कसं काय वागू शकतेस कल्पना? त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, पुरे, मी काही चुकीचं वागतेय असं मला वाटतच नाही. आणि खरं सांगायचं तर चुकतंय तुमचं. मला तर तुमच्याकडून अपेक्षाच नाही आहे पूर्णाई. आणि पूर्णाई त्या मुलीसाठी तुम्ही माझ्यावरती हात उचलला. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कल्पना नको त्या गोष्टी ताणू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव कल्पना, आयुष्यात प्रत्येक गोष्ट मिळते असं नाही, कधी कधी आपल्याला माघारसुद्धा घ्यावी लागते. आणि खरं सांगू का, त्या मुलीने स्वतःला सिद्ध केलंय. त्या मुलीमधला चांगुलपणा, त्या मुलीमधला माणुसकीपणा, आपल्या कुटुंबाला एकत्र ठेवण्याचा गुण जर का कोणामध्ये असेल ना तर तो फक्त आणि फक्त सायलीमध्ये आहे. ज्या तन्वीवरती तू विश्वास ठेवलास त्या तन्वीने काय केलं? त्या तन्वीने तर तुझा विश्वासघात केला. खरं सांगायचं तर ती एवढं मोठं खोटं बोलली, एका खुण्याला ती पाठीशी घालत होती. तेव्हा मात्र कल्पना बोलते, पूर्णाई मला समजतंय, सगळं काही कळतंय. तुम्हाला काय वाटतं सायलीबद्दल मला कौतुक नसेल? आहे ना मला कौतुक, पण तिने माझं मन दुखावलंय. सायलीला मी माझी मुलगी मानलं होतं, सायलीला स्वतःच्या मुलीसारखं मी प्रेम करत होते, पण तिने काय केलं, तिने स्वतःच्याच आईचा विश्वासघात केला. पूर्णाई तुम्हीच जरा विचार करा, मी कसं काय या गोष्टीचा विचार करू? पूर्णाई तुम्ही स्वतःचा विचार करताय, पण माझा विचार केला तर बरं होईल. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, कल्पना मला सगळ्या गोष्टीची कल्पना आहे, पण खरं सांगू का कल्पना, तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस, असं वागू नकोस. तेव्हा मात्र कल्पना बोलते, बस झालं, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. जे काही माझ्या आयुष्यात आहे ते आहे. पण आता मात्र एक गोष्ट नक्की, कितीही काही झालं तरी लवकरात लवकर तुम्हा सर्वांना या गोष्टीचा विचार करायचा आहे की मी तिथे येणार नाही आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तुला यावं लागेल कल्पना, आणि तू जर का आली नाहीस तर तू माझा शब्द पाळत नाहीस असा मी विचार करेन. आता तू विचार कर, तुझ्या सासूचा शब्द पाळायचा की स्वतःचं तेच खरं करायचं? तेव्हा लगेच कल्पना मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही हा. खरं सांगायचं तर पूर्णाई तुम्ही माझ्यावरती जबरदस्ती करताय. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अजिबात नाही हा, मी तुझ्यावरती जबरदस्ती नाही करत आहे, मी तुला फक्त सांगतेय, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस, सर्व काही थांबव, जेणेकरून तू स्वतः विचार कर.
की तुझं वागणं किती चुकीचं आहे ते. तेव्हा मात्र कल्पनाला खूप राग आलेला असतो. तेव्हा लगेच अस्मिता कल्पनाला बोलते, मम्मा मम्मा तू असा विचार का करतेस? मम्मा प्लीज तू नीट विचार कर ना. मम्मा तू जर का नीट विचार केलास तर बरं होईल. मला खरं तर कळतच नाही मम्मा तुझ्याशी कसं वागावं ते. खरं सांगायचं तर मम्मा सायलीमधला चांगुलपणा आपल्याला दिसतोय, तरीसुद्धा हे वागणं चुकीचं आहे असं नाही का वाटत? तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, हो माझं वागणं चुकीचं वाटतंय तुला? अगं अस्मिता, तू तर कायम सायलीच्या बाबतीत विरोधात बोलायचीस आणि आता मात्र तू सायलीची बाजू घेतेस. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, बस झालं कल्पना, अगं माणूस चांगला की वाईट हे त्यांच्या गुणांमधून दिसतंय आणि सायलीने प्रत्येक वेळेला स्वतःला सिद्ध केलंय. कल्पना, मला खरंच तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र कल्पना मोठ्याने बोलते, बस तुमची इच्छा आहे ना मी येते. आणि खरं सांगू का, सायली वाईट आहे असं माझं म्हणणं नाही, तिने मला दुखावलं एवढंच म्हणणं आहे, पण तुमच्या इच्छेखातर मी तिथे यायला तयार आहे. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, बस झालं कल्पना, मला आणखीन काय पाहिजे? मला याच गोष्टीचा खूप आनंद आहे की तू तिथे यायला तयार आहेस, बाकी मला काहीही विचार करायचा नाही. तेव्हा मात्र कल्पनाला खूपच आनंद झालेला असतो. कल्पना मोठ्याने बोलते, आता सगळं काही नीट होणार, सगळं काही व्यवस्थित होणार, कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. तेव्हा मात्र कल्पना खूप खुश असते. त्यावेळेला कल्पना पूर्णाजीला बोलते, पूर्णाई तुम्ही माझे डोळे उघडलेत. खरं सांगायचं तर मी चुकीचं वागत होते, मला कळत होतं, पण काय करू, सायलीवरचा राग माझ्या मनातून जातच नव्हता आणि त्याचसाठी मी हे सर्व करत होते. तेव्हा मात्र मोठ्यानी पूर्णाजी बोलते, सायलीवरचा राग कायमचा घालव कल्पना, कारण हेच तुझ्यासाठी चांगलं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कल्पना जर का आश्रमात गेली तर सायलीला खूप आनंद होईलच, पण कल्पनाच्या मनातला सायलीविषयीचा राग कायमचा गेला असेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.